नमस्कार रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 3 सप्टेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की वकील साहेब अश्विनला एक असा सल्ला देतात, ते पण अर्जुन विरोधात, की ज्या सल्ल्यामुळे येणाऱ्या पूर्ण भागाला एक निर्णायक वळण मिळेल. नेमकी तो सल्ला कुठला आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग तुमचा वेळ न वाया घालवता मी आजच्या धमाकेदार भागाला सुरुवात करतो. तर मंडळी, आजच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस आपण बघतो की प्रताप, कल्पना, अस्मिता आणि प्रतिमा हे चौघेही सायलीने केलेल्या मोदकांची आणि तिने केलेल्या स्वयंपाकाची खूप स्तुती करत असतात. मात्र सायलीचं लक्ष असतं दाराकडे, कारण अर्जुन बराच वेळ बाहेर गेला असतो आणि त्याने जेवणही केलं नसतं. मग ती मनात विचार करत असते की आजच्या सणासूद दिवशी हे दोघे म्हणजे अर्जुन चैतन्य गेले कुठे, ते पण न खाता पिता. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कालच्या भागात आपण बघितलं होतं की दोघेही सायलीला खोटे बोलून आश्रमात गेलेले असतात. मात्र सायलीला हे माहीत नसल्यामुळे ती सारखी दाराकडे वाट डोळे बघून ती सारखी दाराकडे बघत असते आणि त्याला फोन करायचा प्रयत्न करते. मात्र अर्जुन तिचा फोन मुद्दामून उचलत नाही, कारण त्याला भीती असते की सायली त्याला पुन्हा 100 प्रश्न विचारेल की तुम्ही कधी घरी येतात, कुठे गेलात वगैरे वगैरे. म्हणून तिचा फोन तो सायलेंटवर ठेवून ते तिघेही म्हणजे कुसुमताई, चैतन्य आणि अर्जुन हे तिघेही आश्रमात सायलीचं काही गाठोडं वगैरे सापडतं किंवा वस्तू काही सापडतात का हे शोधत असतात. इकडे मात्र सायली बिचारी इतकी फोन करत असते, सारखी फोन करत असते आणि कल्पना त्याच्या बाजूला कधी येऊन बसते हे तिलाही कळत नाही. मग एका क्षणी तिचं लक्ष आता कल्पनाकडे आणि मग ती भानावर येत म्हणते, आई तुम्ही इथे कधी आलात, तुम्हाला काही हवं का? मग मात्र कल्पना म्हणते, का गं, म्हणजे मला काही हवं असलं असं तुझ्याकडे यावं का? अगं मला तुझ्याशी बोलावंसं वाटलं म्हणून मी आले. मग कल्पना मात्र इथेच ते सगळं मन मोकळं करते. ती म्हणते ना, माझा तुझ्या इतका राग होता त्यामुळे मी तुझे चांगले गुण बघून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या सापाला म्हणजे विषारी साप म्हणजे तन्वी, तन्वी विषारी साप होती, इतके दिवस मी तिला जपलं, तिला दूध पाजलं आणि मी त्यावेळेस भानावर आले ज्यावेळेस तिने मला डंक मारला. मग सायली म्हणते, आई तसं काही नाही, कारण आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर तुमच्या समोर ना चुकीच्या पद्धतीने आणलं. मग सायली बिचारी इथे कल्पना म्हणते की आई मला त्या गोष्टीचा कधीच राग आला नाही किंवा कधी वाईटही वाटलं नाही, कारण आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं आणि ते तुमच्यासमोर चुकीच्या पद्धतीने आलं, म्हणजे आम्हाला सांगायचा चान्सही मिळाला नाही. अहो तुम्हीच काय, मधुबासुद्धा माझ्यावर भरपूर चिडले होते. मग मात्र मित्रांनो इथे अशी एक गोष्ट घडते, म्हणजे तुम्हाला माहीत असेल की सायली जेव्हा फार खुश होते ना तेव्हा ती कल्पना किंवा पूर्णाची पप्पी घेत असते आणि आज मात्र कल्पना तिची गालाची पप्पी घेते आणि मग दोघी फार खुश होतात. मात्र तरीही सायली अजून चिंतेमध्ये दिसते, म्हणून कल्पना तिला विचारते, का गं काय झालं? मग मात्र सायली तिला म्हणते, बघा नाही, हे ना बराच वेळ झाला बाहेर गेले, त्यांनी काही खाल्लं पिल्लं पण नाही आणि मी फोन करते, फोनही उचलत नाही, ते कधी येणार हेही मला कळत नाही. मी ना त्या घरी आली की त्यांना चांगलं वट्टीवर आणते. असं सायली ज्यावेळेस म्हणते, कल्पना मुद्दामून नाटक करते. ती म्हणते, काय माझ्या मुलाला तू माझ्यासमोर वटणीवर आणण्याच्या गोष्टी करते?
मग मात्र सायली एकदम शांत होते. ते म्हणते, माफ कर आई, मला असं म्हणायचं नव्हतं. मग कल्पना म्हणते, अगं तसं नाही, मी तुला त्याच वेळेस माफ करील ज्यावेळेस आपण दोघी मिळून अर्जुनला वठणीवर आणू. आणि मग दोघी मस्तपैकी हसायला लागतात. आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की ह्या दोघी मिळून प्रतिमाला अर्जुनची छान अशी तक्रार करत असतात. दोघी म्हणतात की बघा ना, ते म्हणजे सायली प्रतिमा म्हणते, बघा ना आत्या, हे बऱ्याच वेळची बाहेर गेले आणि हल्ली तर मला वाटतं ते माझे खोटे पण बोलायला लागलेत. कल्पना पण म्हणते, हो ना, अर्जुन किती वेळचा गेला आणि तो तिला न सांगता गेलाय. मग प्रतिमा मात्र म्हणते, नाही नाही, मला असं वाटत नाही की अर्जुन तुझ्याशी खोटं वगैरे बोलेल. आणि मला हे बघून फार आनंद झाला की सायलीला त्रास होतो कल्पना, म्हणून तुला पण त्रास होतोय आणि माझं काम झालंय. इथे मी ज्या कारणासाठी आले होते ना, म्हणजे तुला आणि सायलीला एकत्र करण्यासाठी, ते काम माझं झालंय. आता मला असं वाटतंय की मी घरी निघून जावं. मग मात्र कल्पना तिला म्हणते, नाही नाही नाही, आत्ता जायचं नाही, गणपती विसर्जन, महालक्ष्मी आहेत आपल्याकडे आणि नवरात्रपर्यंत तू थांब. मात्र प्रतिमा म्हणते, नाही नाही, तिकडे ना घरी सुमन एकटी आहे आणि मला हल्ली असं जाणवतं ती फार अस्वस्थ पण आहे. मग सायली म्हणते, नाही नाही प्रतिमा, तर तुम्ही जा, नाहीतर रविराज काका आमच्यावरच फार चिडतील. मग अशा हसी मजाकमध्ये त्या दोघी तिला निरोप देतात. दुसरीकडे मात्र आश्रमात अर्जुन, चैतन्य आणि कुसुमताईंनी सगळं आश्रम पालथा घातला, उलथा पालथ केली, सगळं सामान इकड तिकड केलं, पण त्या तिघांनाही सायलीचं गाठोडं काही सापडत नाही. पण त्यावेळेस कुसुमताई मात्र अर्जुनला बोलता बोलता एक अशी गोष्ट बोलते की ज्यामुळे अर्जुनच्या डोक्यामध्ये एक प्रकाश पडतो. ती म्हणते, मलाही कळत नाही, सायलीचं गाठोडं पण सापडत नाही, सोबत प्रियाचं पण गाठोडं गायब आहे. मग अर्जुन म्हणतो, हो, दोघींचे गाठोडे एकाच वेळी कसे गायब होतील आणि हे कसं शक्य आहे? मग बाहेर आल्यानंतर मात्र अर्जुन चैतन्य म्हणत असतो, चैतन्य, तुला असं वाटतं का आपण कुठली जागा शोधायची राहिली आश्रमातली? चैतन्य म्हणतो, अरे तो आश्रम आहे यार, तो काय महाल नाही की कुठली छुपी खोली तिथे असेल. आपण प्रत्येक जागा शोधली, इगोन कुसुमताईंनी तर ते भांड्यांचं कपाटही शोधलं, पण आपलं कुठेही सायली बहिणीचं गाठोडं सापडलं नाही. मग अर्जुन चैतन्य म्हणतो, अरे मला एक कळत नाही यार, सायलीच्या गाठोड्यासोबत प्रियाचं गाठोडं कसं गायब होईल आणि कुठे गेलं असेल? चैतन्य म्हणतो, काळजी करू नको, आपण शोधूया, म्हणजे नक्कीच सापडेल. मग त्यावेळेस तिथे ते कुसुमताई, आणि कुसुमताई मात्र अर्जुनला एक रिक्वेस्ट करते की तुम्ही घरी चालला आहात, जाताना वाटेमध्ये मला हॉस्पिटलला सोडा, सोडताल का असं ती त्याला विचारते. अर्जुन म्हणतो, कुसुमताई हे का तर विचारणं झालं का, तुम्ही नसता म्हटला तरी मी तुम्हाला सोडलं असतं. मग ते दोघे तिला आश्रमात मग अर्जुन कुसुमताईला घेऊन तिथून निघून जातो. आणि मित्रांनो, आता जो सीन येतो रे ह्या मालिकेच्या आजच्या भागाचा खूपच भयंकर सीन आहे असं मी म्हणेल, कारण या सीनमुळे येणारी पूर्ण मालिका एक वेगळ्या ट्रॅकवर जाणार, एक रोमांचक वळण या मालिकेत नक्कीच येईल असं मला गॅरंटी आहे. म्हणजे होतं काय, अश्विन एका चांगल्या नवऱ्याप्रमाणे प्रियासाठी उर्फ तन्वीसाठी जामीनावर तिला सोडवण्यासाठी एक वकील घेऊन येतो. त्या वकिलाला बघून मात्र प्रिया जाम खुश होते आणि वकिला म्हणते, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे विचारा, मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर देते. वकील साहेब तिला मात्र पहिलाच प्रश्न असं विचारतात की तुमच्यासोबत नक्की काय झालं ते खरं खरं सांगा आणि तुमच्या त्या खुनाच्या आधी तुम्ही आश्रमात होतात त्यावेळेस काय झालं तेही खरं खरं सांगा. मग मात्र प्रिया 2-3 सेकंद शांत बसते. तिलाही कळत नाही की काय बोलावं ते, पण आता सगळं सांगायचंच आहे, जेलबाहेर पडायचंच आहे, म्हणून ते सगळं सांगते की त्या दिवशी ना खुनाच्या रात्री जे काय घडलं मी कोर्टामध्ये वारंवार सांगितलंय आणि आता मला खूप कंटाळा आला त्या गोष्टीचा. पण त्या निकाला दिवशी मी कोर्टामध्ये एक नवीन गोष्ट सांगितली आणि जिच्यामुळे निर्णय पूर्णपणे बदलला. ती म्हणजे मी असं सांगितलं की तो खून मधुभाऊने नाही तर साक्षीने केलाय आणि मी ते डोळ्याने बघितलं. मग ते ऐकल्यानंतर मात्र अश्विनला धक्का बसतो. तो म्हणतो, काय, पण तू आधी का नाही सांगितलं कोर्टामध्ये सगळं? मग ती म्हणते, मला महिपत तुम्हाला माहिती किती गुंड आहे, त्याने मला धमकी दिली होती की तू आमच्या बाजूने साक्ष दे, नाही तर तुझं काही खरं नाही. पण अश्विन म्हणतो, अगं बाई, पण त्यावेळेस तुझा वकील तर रविराज काका होता, तुझा बाप होता, मग तू त्याला का नाही सांगितलं सगळं? मग मात्र प्रिया त्याला गुंडाळते. ती म्हणते, आता मी कसं सांगू, एका बाईच्या आयुष्यामध्ये दोन पुरुष फार महत्वाचे असतात, एक म्हणजे नवरा, दुसरा म्हणजे बाप. आता ज्याला मी नवरा म्हणून चालत होते त्या माणसानेच मला जेलमध्ये टाकलं, मग मला फार भीती वाटली, आता विश्वास कोणावर ठेवा कोणावर नाही, आणि ज्या बापाला मी इतक्या वर्षानंतर भेटले त्याला असं कसं गमवू, म्हणून मी त्याच्यापासून लपवून ठेवलं आणि बघतोस तू ते काय झालं ते. मग बिचारा अश्विन गुंडाळा जातो. तर हरकत नाही, तू काळजी करू नको, मी वकील साहेबांशी बोलतो आणि पुढचं काय ते ठरवतो. मग पुढे आपल्याला दिसतं की दोघंही वकील साहेबांच्या ऑफिसमध्ये बसले असतात. मात्र अश्विनला इथे अजूनही शंका असते की महिपतने धमकी दिल्यामुळे प्रियाने साक्ष खोटी दिली होती, म्हणजे इतके दिवस प्रियाने खोटी साक्ष कोर्टात दिली, या एका बाबीवर तिची जामिना सुटका होईल का? मग मात्र वकील साहेब म्हणतात का नाही, कारण तुमच्या भावाने आधीच कोर्टात प्रूव्ह केलं की महिपत एक मोठा गुंड आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आपलं सगळं व्यवस्थित होऊन जाईल आणि मला वाटतं तन्वी मॅडम यात जामिना सुटतील. मात्र अश्विन म्हणतो, मला असं वाटत नाही, कारण तुम्ही माझ्या भावाला ओळखत नाही, तो काहीही करून तन्वीला जेलच्या बाहेर पडू देणार नाही. मात्र वकील साहेब म्हणतात, अहो ते कसे येतील मध्ये, आपण जी केस टाकणार आहोत ती राज्य सरकारविरुद्ध आणि अर्जुन सुभेदार काय सरकार वकील नाही ना, त्यांना काहीच म्हणजे त्यांचा इथे काय रोलच येत नाही. पण अश्विन अजून म्हणतो, नाही नाही, तुम्ही माझ्या भावाला ओळखत नाही, तो जरी केसमध्ये सामील नसेल तर बाहेरून सुद्धा तो कोर्टाचा निकाल फिरू शकतो. मग मात्र वकील साहेब अश्विनला एक असा उपाय सांगतात, ते म्हणतात मग याच्यावर एकच जालीम उपाय, ते म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अर्जुन सुभेदारांपासून लपवून ठेवणे. म्हणजे जोपर्यंत आपला निकाल लागत नाही आणि जोपर्यंत तन्वी मॅडम बाहेर पडत नाही तोपर्यंत कुणालाही याबद्दल कळू द्यायचं नाही.
मग अश्विनला पण तो उपाय आवडतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं मग अशी की हा जो धक्कादायक उपाय वकिलाने सांगितला याच्यामुळे ही मालिका पूर्णपणे बदल हे नक्की. पण मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे मंडळी, की तुम्हाला असं वाटतं का की अर्जुन असो किंवा रविराज जेवढा सिनियर वकील आहे त्यांचे काही पण कॉन्टॅक्ट नसतील आणि त्यांना तन्वी बाहेर येईपर्यंत कळणार नाही की हिचे केस चालू होती? मला तर प्रश्न पडला बाबा, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो, या मोडवर आजचा हा भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकतं मालिकेत. आणि मित्रांनो, पुढचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.